नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कल्याण डोंबिवलीत विविध विकास कामे सुरू असून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक आणि स्थायी समितीचे माजी सभापती रमेश म्हात्रे यांच्या प्रयत्नाने मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निधीतून डोंबिवली पश्चिम येथील राहुल नगरमध्ये पायवाटा इतर कामासाठीचा काँक्रिटीकरण शुभारंभ रविवारी पार पडला. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या झोपडपट्टी महासंघाचे अध्यक्ष माणिकराव उघडे आणि इतर पदाधिकारी, नागरिक, महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. राहुल नगरमधील इतर विकास कामांना खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे देखील निधी देणार असून राहुल नगरला निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल रमेश म्हात्रे यांचे आभार माणिकराव उघडे आणि स्थानिक नागरिकांनी मानले. यावेळी काँक्रिटीकरणाच्या भूमिपूजनाचा समारंभ पार पडला.
सन्माननीय आमदार रवींद्र चव्हाण यांच्या आमदार निधीतून राहुल नगर या ठिकाणी एकवीस लाखाचा आज रस्ता, पायवाटा आणि गटार नाल्या याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम श्री राष्ट्रीय सन्माननीय रमेशजी म्हात्रे साहेब यांच्या हस्ते आणि आपल्या राहुल नगरमधील सर्व महिला बंधू आणि भगिनीच्या उपस्थित झालेला आहे. आपल्या दोन्ही दोन भाग आहेत आपल्याकडे, एक या साईड आणि एक ह्या साईडला. तर उद्या लवकरच आपले सन्माननीय खासदार साहेब यांच्याही निधीतून माननीय रमेशजी म्हात्रे साहेब यांच्या प्रयत्नातून पुन्हा मंगळवारी आपल्याला पुन्हा या ठिकाणी उद्घाटन करायचं आहे, भूमिपूजन भूमिपूजन आपल्याला करायचं आहे आणि काम लगेच चालू करणार आहेत.
मंगळवारीच आहे भूमिपूजन.
तर आपल्याला या भागामध्ये असलेल्या समस्या दूर करण्यासाठी माननीय नगरसेवक यांच्या प्रयत्नातून आपल्या वस्तीतल्या ज्या पायवाटा असतील, गटार असतील, जे जे करते ते शक्य आता आपण या कामात करणार आहेत. आपण त्यांच्याकडे अनेक अशा मागण्या केल्या, त्यांनी मला स्वतः सांगितलं की जे काय कामं राहिले असतील ती सुद्धा मला तुम्ही लेखी स्वरूपात द्यावात. आपले काही दोन्हीकडे संडास आहेत, ते संडासाचा दरवाजे किंवा रिनोव्हेशन होत नाही व्यवस्थित, तर ते सुद्धा आपल्या याच्या पुढच्या काळामध्ये.
ते भरलेलेच राहते सदा बी संडास,
अंगणवाडी, बाबासाहेबांचे रूम
आणि आपली जी बालवाडी आहे ती आपण म्हात्रे साहेबांना पहिलं तर पहिलं पण पत्र दिलेलं आहे, आताही आपण त्यांना पत्र देणार आहे की वन प्लसची करून तिला रिनोव्हेशन करून देण्यात यावा अशी मागणी केलेली.
बायाला बसायचेच नाही सदा. बालवाडीच आधीच पहिलं काम करून घ्या.
बालवाडीचं होईल, लगेच होईल.
होईल होईल.
आणि दुसरी
इथे जे भाषणात बोललं जाईल ते सगळी कामं होतील.
ते बाथरूम मध्ये बसायला येत नाही बायाला,
दुसरी आपल्याकडे आपण दुसरा आपण म्हात्रे साहेबांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अजून एक दोन कामं आपण त्यांना अडीच म्हणजे आम्ही त्यांच्या पुढे मांडतोय. इथे ज्येष्ठ नागरिक कठा म्हणून किंवा वाचनालयाला म्हणून या ठिकाणी जी जागा असेल उपलब्ध तिथे आपण जर तुम्ही तर ते एक ह्या बसण्यासाठी लोकांना शेत आणि वाचनालयाची सुविधा करून देण्यात आली तर खूप चांगलं होईल.
चांगली मागणी आहे.
इथे बरेच लोक उभ्यावर वस्त्यावर बसतात, वयस्कर लोक आहेत. थोडंसं सकाळी घराच्या बाहेर पडले की त्यांना बसण्यासाठी असं एक ज्याला हिरा निवांत कठा म्हणतो आपण, तर तो आपण इथे एक वाचनालयाची पुढे आपल्या एक जागा आहे कॉर्नरला, तिथं जर केला तर नक्कीच ते चांगलं होईल.
हा, विश्रांती कट्टा.
आम्ही अनेक राहिलेले कामं काय असतील ते आपल्याच माध्यमातून पुढे पण होतील आणि आम्ही आपल्याकडे मागणी करत राहू. तर या ठिकाणी आपलं भूमिपूजन सन्माननीय म्हात्रे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते आपल्याला झालेलं आहे. आपण सुद्धा सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. कॉन्ट्रॅक्टर आपले काय काय ना अमित म्हणून हे कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे आपल्या काम करतील, त्यांना आपल्या सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे. कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही याची काळजी करायची आहे.
शिवराय, आज आपल्या राहुल राहुल नगरमध्ये कॉन्क्रीट रस्ते छोटे छोटे पहिल्यांदाच ही स्कीम आलेली आहे आणि आपल्या माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण आणि आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आपल्यावर आता निधीचा भडीमार होत आहे. एवढ्या प्रचंड प्रमाणात त्यांनी या ठिकाणी निधी आणलेला आहे. आता आम्ही सुचवाल ते काम तुमचं होणार आहे, पण ह्याच्या वेळेला मात्र तुम्ही लक्षात ठेवा, मतदान करताना आम्ही त्यांच्याकडे जातो, त्यांच्या मागे त्यांचं डोकं खातो आणि ते आपल्याला पाहिजे तेवढे निधी देतात. पण निवडणुकीच्या वेळेला मतांसाठी त्यांचं डोकं आपण खायचं नाही, त्यांना आरामात मतदान करायचं एवढं लक्षात ठेवा.
शंभर टक्के शंभर
कारण आपल्याकडे आता माणिक जे उघडे यांनी सांगितल्याप्रमाणे एस आर ए स्कीम ही सुरुवातीलाच आणलेली होती, ज्या वेळेला बी एस यू पी झाली त्यावेळेला, परंतु ह्या ठिकाणी गार्डनचं रिझर्वेशन असल्यामुळे ते होऊ शकलं नाही. आणि त्याचप्रमाणे ते आपले राहुल सिद्धार्थनगर झोपडपट्टी रेल्वेच्या आतमध्ये असल्यामुळे, रेल्वेची जागा असल्यामुळे ते होऊ शकलं नाही. परंतु आता आपले मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब आणि खासदार साहेबांनी अत्यंत खूप चांगल्या पद्धतीने आपल्याकडे लक्ष दिलेलं आहे. कारण आता डोंबिवली पश्चिम भागात चांगल्या प्रकारे विकसित होत आहे आणि तसे काय योजना पाहिजेत त्या शासकीय म केंद्र शासनाच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या आपल्याकडे आणण्याचा त्यांनी धडाका लावलेला आहे. गेल्या पंचवीस प प पंचेचाळीस वर्षामध्ये जी कामं झाली ना ती या सा पाच सात वर्षामध्ये तुम्हाला दिसायला लागलेली आहेत. कारण निधी आलेला आहे भरपूर आणि त्याचा विनियोग कसा करता आहे दोघांनी एकत्र येऊन ठरवलेला असल्यामुळे आज विकास कामांचा धडाका आपल्या भागामध्ये लागलेला आहे. पण आपल्याला आता कितीही झालं तरी पाणी टंचाई सताव सतावणार आहे, कारण दोन्ही टाक्या फुल होतात परंतु पाणी कमी पडते. त्याचं कारण लोकवस्ती आपली वाढलेली आहे. लोकवस्ती वाढली तर नवीन पाण्याची टाकी होणे गरजेचं आहे, त्याचं मागणी मी आता करणार आहे. शिवाय आपल्याकडे रस्ते मोठे नाही झाले तर मोठ्या बिल्डिंग होणार नाही. म्हणजे जे जे भूमिपुत्र आहेत आणि जे डेव्हलपर आहेत, नागरिकांना कमी किमतीमध्ये जर घर द्यायचं असेल तर बिल्डरला ते स्वस्तात बांधता आले पाहिजे. हा विचार केला तर नागरिकांना स्वस्तात घरं मिळतील अशा उद्देशाने दोघांच्या सहकार्याने, खासदार आणि या आपल्या रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्याने रस्ते देखील मोठे करून लोकांना जास्तीत जास्त चांगली घरं देण्याचं, तुमची सुद्धा राहुल नगर सुद्धा त्यामध्ये आहे. आता एस आर ए असो किंवा कोणती योजना असो त्या माध्यमातून कामं केली जाणार आहेत. या ठिकाणी अंगणवाडी आपली आहे, बरेच वेळा रिपेअरिंग केली, बांधून घेतली, परंतु फार काळ टिकत नाही, कारण पायात जर कमकुवत असेल तर इमारत चांगली कशी राहणार. तर पायापासून मूलभूत सुविधा आता आपल्याला इथे देण्यात येते. बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ज्या ठिकाणी ठेवला आहे ती देखील चांगली सजावट झाली पाहिजे, चांगली दिसली पाहिजे. बाबासाहेबांच्या ज्या मान सन्मानाप्रमाणे ती रूम झाली पाहिजे. मुलांना त्या अंगणवाडीमध्ये गेल्यानंतर इथे शिक बसावं असं वाटलं पाहिजे. अशा गोष्टीचा बारीक सारीक गोष्टीचा विचार करून या सगळे प्रश्न या दोन आपल्या काय म्हणतात त्याला कुबेरांच्याकडे मांडणार आहे आणि ते आपले प्रश्न सॉल्व्ह करतील आणि आपण सर्व जण चांगलं जीवनमान जगू शकू याच्यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहेत. भले कोरोनानंतर जरी इलेक्शन नाही झाले, नगरसेवक नसले तरीसुद्धा या दोन माणसांच्या आधारावर सगळी कामं आपली सुरळीत चालू आहेत. याची आठवण इलेक्शनपर्यंत ठेवायची आहे तुम्हाला. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.